राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अमित सरैया यांनी राज ठाकरेंवर टीकास्त्र डागले आहे. मनसेचं काही राहिलेलं नाही, मनसे हा सेटिंगवाला पक्ष आहे, अशी टीका सरैया यांनी केली. महाराष्ट्रातील फोडाफोडीच्या राजकारणाला शरद पवार यांनी सुरुवात केली, असा मोठा आरोप मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केला होता. मात्र त्यांचं हे विधान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना रुचलं नाही. आता मनसेकडून कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घेण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अमित सरैया यांनी राज ठाकरेंवर टीकास्त्र डागले आहे. मनसेचं काही राहिलेलं नाही, मनसे हा सेटिंगवाला पक्ष आहे, अशी टीका सरैया यांनी केली. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून संजय मोरे, भाजपकडून निरंजन डावखरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमित सरैया रिंगणात उभे आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमित सरैया हे देखील ही निवडणूक लढवणार आहेत. या संदर्भात बोलताना सरैया यांनी मनसे आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली. मनसेचं काही खरं नाही, हा सेटिंगवाला पक्ष आहे. मनसेच्या या भूमिकेवर लोक नाराज आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांनी काम सुरू केली होती, पण आता माघार घेतल्याने त्यांना इतकं वाईट वाटत आहे. सकाळपासून अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क झाला, ते बोलले आम्ही त्यांचं काम करणार नाही, तुम्हाला पाठिंबा देऊ, असं सरैया म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.